नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूर मध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. विनापरवाना रेतीची चोरटी वाहतूक करणारा ट्रॅक्टर रंगेहात पकडला. लाखांदूर पोलिसांची कारवाई. पाच लक्ष तीन हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. रात्रीच्या सुमारास वैनगंगा नदी घाटातून अवैधरित्या विनापरवाना रेतीची चोरटी वाहतूक करीत असलेला ट्रॅक्टर रंगेहात पकडून त्यावर कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई दिनांक सोळा जून रोजी रात्री एक वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील गवराळा ते डांबेविरली मार्गावर लाखांदूर पोलिसांनी केली. या घटनेतील संदीप आनंदराव राऊत, वय तेहतीस वर्षे, राहणार गवराळा यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून रंगेहात पकडलेला ट्रॅक्टर लाखांदूर पोलिसांनी जप्त केला आहे. पोलीस सूत्रानुसार रात्रीच्या सुमारास लाखांदूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी गवराळा परिसरात गस्तीवर असताना गवराळा ते डांबेविरली मार्गावर निळ्या रंगाचा न्यू हॉलंड बत्तीस तीस विना क्रमांकाचा ट्रॅक्टर रेतीची विनापरवाना अवैध वाहतूक करताना रंगेहात मिळाला. त्यावरून गस्तीवरील पोलिसांनी सदर रेती भरलेला ट्रॅक्टर ताब्यात घेऊन संदीप आनंदराव राऊत यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. लाखांदूर पोलिसांनी केलेल्या कारवाईत चार लक्ष पन्नास हजार रुपये किमतीचा ट्रॅक्टर, विना क्रमांकाची पन्नास हजार रुपये किमतीची ट्रॉली व तीन हजार रुपये किमतीची अंदाजे एक ब्रास रेती असा एकूण पाच लक्ष तीन हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार विलास मातेरे करीत आहेत.